सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कामदा एकादशी निमित्त कागल एसटी आगाराच्या वतीनं पंढरपूर आणि jotiba च्या चैत्र यात्रेसाठी विशेष एसटी बस सोडण्याचं नियोजन केलंय. त्याशिवाय अष्टविनायक आणि बालाजी दर्शनासाठी निम आराम बसची व्यवस्था केली आहे. मार्च महिन्याच्या अखेरीस बालाजी दर्शन बस सेवा सुरू होईल अशी माहिती आगार व्यवस्थापक संदीप पाटील यांनी दिली. कागल एसटी आगाराकडे साठ एसटी बस आहेत. कामदा एकादशी निमित्त पंढरपूरला अनेक भाविक जातात. या यात्रेकरूंसाठी आठ एप्रिल रोजी कागल आगारातून जादा एसटी बस सोडल्या जाणार आहेत. बारा एप्रिल रोजी श्री jotiba ची चैत्र यात्रा आहे. दख्खनचा राजा श्री jotiba च्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी कागल आगारातून जादा गाड्या सोडल्या जाणार आहेत अशी माहिती आगार व्यवस्थापक संदीप पाटील यांनी दिली आहे. यात्रा स्थळाला जाण्यासाठी ग्रुप बुकिंगची सोयसुद्धा करण्यात आली आहे. अष्टविनायक आणि तिरुपती बालाजी दर्शनासाठी निम आराम बसची व्यवस्था केली जाणार आहे. महिन्यातून दोन वेळा बालाजी दर्शन बस उपलब्ध होईल असं संदीप पाटील यांनी सांगितलं.